आज गणरायाचं दर्शन आम्ही घेतलं आहे आणि या दर्शनाच्या माध्यमातनं जे आम्हाला बुद्धीची देवता गणराया बुद्धी देईल आमच्या या महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला समृद्ध सुदृढ ठेवेल महाराष्ट्रातील शेतकरी शेतमजूर आमच्या महिला बहिणी युवा यांना प्रचंड मजबूती देईल अशी प्रार्थना मी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी या अत्यंत सार्वजनिक पहिला जो गणपती होता सार्वजनिक गणपती आणि त्याची प्रतिष्ठापना या ठिकाणी झाली आहे या ठिकाणी पुनीत बालनजी आणि सर्वच जे आपले विश्वस्त मंडळ आहे यांना मी आभार मानतो आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्व चौदा कोटी जनतेचं जीवन मंगलमय राहून या महाराष्ट्रात कुठली अमंगल घटना घडू नये आपण सर्व मिळून या महाराष्ट्राला पुढं नेण्याकरता परमेश्वरला प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो दादा पुणे महाविकास आघाडीकडनं टीका सुरू आहे की पुण्यात उत्सव चालू आहे म्हणून त्याबद्दल काय सांगा जर अशी टीका पुणीत बालांबद्दल कोणी करत असेल तर हे दुर्दवी आहे कारण पुणितनी कधी राजकारणाचा विषय डोक्यात ठेवून समाज प्रबोधन केला नाही गणेश उत्सवाची स्थापना केली नाही या ठिकाणी या हा सांस्कृतिक धार्मिक उत्सव केला नाही तर कुणीतनी या पुणेमध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेला माझ्यासारख्या आणि आपल्यासारख्या सर्वांना गणरायाचा आशीर्वाद प्राप्त व्हावा आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये मंगलमयी यावं याकरता हा उत्सव आहे या उत्सवाला कुणीही राजकीयदृष्ट्या बघू नये आणि याचं राजकारण करू नये कारण पुणे त्याच्या मनात कधीच पुनी बालांच्या मनात कधीच राजकारण नाही आहे ते समाजाकरता समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता रात्री बेरात्री अपरात्री एक धार्मिक भावनेचा कार्यकर्ता म्हणून एक सांस्कृतिक कार्याचा एक चांगला कार्य कार्य चांगला कार्यकर्ता म्हणून पुणे शहराची प्रतिष्ठा कायम ठेवण्याकरता काम करत आहे मी पुणेतला खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी राजकीय टीकेला बाजूला सारून समाजाकरता अजून मोठं काम करावं अशी त्यांना विनंती आहे